मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राळेगाव कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास, सरासरी भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. हिमायतनगर कमीत कमी सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे रुपये. भद्रावती कमीत कमी सहा हजार आठशे तीस, जास्तीत जास्त सात हजार वीस, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे वीस रुपये. पारशिवनी कमीत कमी सहा हजार सातशे पन्नास, सहा हजार जास्तीत जास्त भाव आहेत सहा हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. अकोला कमीत कमी सहा हजार नऊशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार वीस, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये. उमरेड कमीत कमी सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे साठ, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे पन्नास रुपये. फुलंब्री कमीत कमी सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार पन्नास, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये. वरोरा कमीत कमी सहा हजार चारशे, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार, तर सर्वसाधारण भाव आहेत सात सहा हजार आठशे रुपये. वरोरा खंबाळा कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार वीस, तर सर्व सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. सिंधी सेलू कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार पन्नास, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे रुपये. हिंगणा कमीत कमी सहा हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सहा हजार आठशे, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. देऊळगाव राजा कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण भाव आहेत सात हजार रुपये. पुलगाव कमीत कमी सहा हजार चारशे, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार दोनशे एक, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.